राज्याच्या कानाकोपऱ्यात असलेल्या गुणवान क्रिकेटपटूंना राष्ट्रीय स्तरावर येण्यासाठी संधी मिळावी या उद्देशाने महाराष्ट्र क्रिकेट संघटना ही पुणे येथे एका प्रशिक्षण अकॅडमी सुरू करणार असून राज्याच्या आता विविध भागांमध्ये 4 विभागीय अकॅडमी सुरू केल्या जाणार आहे. यापैकी एक अकॅडमी ही dapoli तालुक्यातील वाघवे येथे रॉयल गोल्डफिल्ड संकुलात होणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीने महाराष्ट्र प्रीमियर लीग आणि वुमेन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग या स्पर्धेचं लवकरच आयोजन करण्यात येणार आहे. या लीगच्या वेळापत्रकासंदर्भात माहिती देण्यासाठी रॉयल गोल्डफिल्ड येथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीने आगामी काळात राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांविषयी माहिती देताना संघटनेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे.
यांना सिलेक्ट करून त्या अकॅडमीमध्ये उत्कृष्ट अशा कोचेसच्या मदतीने तिथं आपण ते ट्रेनिंग करणार आहोत. पण याच्याच बरोबर आपण 4 रिजनल अकॅडमी सुरू करत आहोत. त्या कुठं सुरू करत आहोत तर छत्रपती संभाजीनगरमध्ये करणार आहोत. त्याच्याच बरोबर आपण जळगावमध्ये एक अकॅडमी तिथं सुरू करत आहोत. त्याच्याच बरोबर सोलापूरला एक अकॅडमी आपण सुरू करणार आहोत आणि चौथी अकॅडमी Konkan पट्ट्यासाठी आपण रत्नागिरीमध्ये सुरू करत आहोत. रत्नागिरी असोसिएशनने सुद्धा सपोर्ट केलेला आहे.